नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील विसरवाडीपासून जवळ असलेल्या बोदोडा गावाच्या वळणावर दुपारी दोन दुचाकी समोरासमोर धडकल्याने एक ठार तर एक जबर जखमी झालेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. दुपारी 1:30 वाजता सुरेश धीरजी पाडवी व 41 हे त्यांचा मित्र रवी संभाजी वसावे, राहणार नवापाडा, तालुका नवापूर, हे दोघेजण त्यांची हिरोहोंडा दुचाकी क्रमांक MH 39 AF 6704ने वडफडी येथील खडीचे पैसे देण्यासाठी जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील बोदवड गावाच्या वळणावर समोरून भरधाव वेगात येणारी हिरोहोंडा सिटी डिलक्स क्रमांक GJ 19 P 2965ने दुचाकीला समोरासमोर जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार रस्त्यावर दूरपर्यंत फेकले गेले. त्यात सुरेश धीरजी पाडवी आणि रवी संभाजी वसावी हे दोघेजण जबर जखमी झाले. त्यांना ताबडतोब विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र सुरेश धीरजी पाडवी हे उपचार घेत असताना मयत झाले, तर रवी संभाजी वसावे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. अपघाताची खबर मिळताच घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस प्रशासन दाखल झाले होते. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.